माझ बोलणं खरं, माझ बोलणं खरं, हित खोट ठरतय र. काय करावं देवा, काय करावं देवा, माझं टकोर फिरतय र. काय करावं माझ
हो माझं टकुर फिरतय र,
बोलणं खरं, ए काय करावं माझ.
खरं खोट ठरतय र, करावं माझं टकुर फिरतय र.
आता तुम्ही म्हणाल, शाहीर शाहीर तुमचं टकोर का फिरतय? टकोर फिरण्याचं कारण सांगतो. पुढाऱ्यांचं पुढारपण, बोल बोल, पुढाऱ्याचं कार्य करीना लावून मन, नुसते वायदे आश्वासन, यांच्या ऐकून घ्या भाषण.
पुढारपण
अरे स्वार्थानच आपली
झोळी भरतय र, माझं टकुर फिरतय र, करावं माझं टकुर फिरतय र,
काय करावा माझ, काय करावा माझ, अग बोल ना,
खरं या खोट ठरतय र, करावं माझं
काय करावा माझ टकुर फिरतय. जनसेवेचे घेऊन सोंग, जनसेवेचे घेऊन सोंग, पोटासाठी करतो या ढोंग, या उभ्या पिकामध्ये गाडाव झरतय र.
गाडाव चढतय र, काय करावं माझं टकुर फिरतय र, करावं माझं टकुर फिरतय र,
काय करावा माझ. रोज जगात रातभर अस व्हिडिओ सिनेमा मोबाईल बघत बस, तो नाही करीत अभ्यास, पोरगा कसा होईल मग पास, रोज शाळेच
खाड करतोय र, अहो माझं टकुर फिरतय र, अहो माझं टकुर फिरतय र.
काय करावा माझ. अनमोल किमतीचं शरीर भगवंतानी दिलेलं शरीर आहे. लक्ष 84 योनी फिरून हा मनुष्य जन्म मिळालेला आहे. पण हल्लीची मुलं काय करतात? उघडे नागडे बघून चित्र, नजर बिघाडली विषारी नेत्र, असं घडतंय फार विचित्र, होती लग्ना आधीच पुत्र, कोण सांभाळतय कोणी मातीत पुरतय र.
मातीत पुरतय र,
काय करावं माझ.
माझं टकुर फिरतय र, करावं माझं टकुर फिरतय र.
अरे बाबा, एका मुलाला कुंडीमध्ये सोडलं, कुंडी.
पण कोण भाग्यवान व्हाय त्यानं ती मुलाला घेतलं आणि अनाथ आश्रम मध्ये टाकलं, पुन्हा अतीतनं काढलं, पुन्हा कीर्तनामध्ये सोडलं, संस्थेमध्ये. म्हणून बाबानो कलियुग निघाले आणि ही जाऊ द्या, पण आपली अवस्था काय आहे आता? भाऊ भावात मारा मारी, भाऊ भावात
मारा मारी, मारा मारी, भक्ती या दुनिया सारी,
भाऊ भावात मारा मारी, गंमत बघती या दुनिया सारी, मधी म्हातारी धडपड करी, अरे धाकलं थोरल्याची गचुरी धरतैर, काय करावा माझ,
चुरी धरतय र, डफुर फिरतय र, करावं माझं डफुर फिरतय र.
काय करावा माझ. कळून सोपान वळत नाही, पुण्य अग्नीत जळत नाही, आले विघ्न टळत नाही,
पुण्य अग्नीत जळत नाही, न्याय सत्याला मिळत नाही,
अरे जे खरं बोलत ते उपाशी मरतैर,
उपाशी मरतय र,
काय करावा माझ.
काय करावं माझं टपूर फिरतय र, न खरं खोट ठरतय र, काय करावं माझं टपूर फिरतय र.
अग बोलणं खरं.